स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि नवीन वर्षाच्या नवीन सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना नवीन वर्ष भरभराटीचे आणि आनंदाचे जावो. तर त्याचबरोबर बघा, माझं नवीन वर्ष सुरू झालं एवढ्या भाजीपाल्यापासनं. पूर्ण इथे भाजीपाला असं वाटतं की एक भाजीपाल्याची जे विकायला असतो ना तसं झालं आहे इथे. केव्हाच भाजीपाला ठेवतच आहे ठेवतच आहे भाजीपाला. इथे मी निवडत आहे घेऊन शेंगा, मेथी, सांबार, इथे आहे पालक. इथे आत्ता जस्ट मी मिरची वगैरे काढून ठेवली आणि काही भाजी आता मी भाजीपाला काही अंदर ठेवला आणि थोडासा भाजीपाला आता इथे म्हणजे सुरू आहे ठेवणं. आता एवढा भाजीपाला निवडायचा आहे. जो भाजीपाला थोडासा होता म्हणजे फुलगोबी, पत्तागोबी वगैरे ते वगैरे आधी काढून ठेवली आणि आता हा आहे पूर्ण निवडायचा आहे. मेथी आहे, मेथीची मेथी सो हे करायची आहे, निवडायची आहे. त्याचबरोबर सांबार आहे, हे बघा. त्याचबरोबर पालक काढायची आहे, अजून मी इथेच ठेवली आहे पालक, हे बघा. आणि आता मी दाणे सोलत आहे. तर अशा प्रकारे मग झाली आहे माझ्या नवीन वर्षाची नवीन सुरुवात. तर आता वाजले जवळपास साडे अकरा होत आहे आणि मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर चला छोटासाच ब्लॉग घेईल, कारण आपला स्पेशल नवीन वर्षानिमित्तच होईल. तर आणि रेग्युलर ब्लॉग टाकू असं विचार तर आहेच आणि टाकूच नक्की. तर इथे बघा आयु बसलेला आहे. आयूला स्कूलला सुट्टी आहे आणि उद्यापासून त्याची स्कूल रेग्युलर सुरू होईल. तर अशा प्रकारे आहे माझा दिवस. तर तुम्हाला सगळ्यांना आणखी एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.